नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज रविवार पंधरा जून दोन हजार पंचवीस. आज रात्रीला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात रेड अलर्ट तर काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. महाराष्ट्रात आज रात्रीला महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून याचे विशेष कारण म्हणजे सध्या राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत असून त्यापासून गुजरात ते उत्तर मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असून रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे खबरदारीचा इशारा म्हणून या जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्ट जिल्हे जाहीर केले आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे दक्षतेचा इशारा म्हणून ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला असून मुंबई, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यात उर्वरित राज्यात विजांसहित काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून पावसादरम्यान वाऱ्याचा वेग हा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असा इशारा दिलेला आहे.